आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी सूर्य हा लग्नेश आहे आणि पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची दृष्टी ही लाभ भावावर आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुम्हाला प्रगतीपथावर नेणारा दिसून येत आहे. परिवारामध्ये सुद्धा सुख आणि शांती प्रस्थापित होताना दिसत आहे. सरकारी नोकरीमध्ये पदोन्नतीचे योग दिसून येत आहे. या कालखंडामध्ये तुम्ही सामाजिक कार्यामध्ये सुद्धा भाग घेऊ शकाल आणि वरिष्ठांकडून तुम्हाला प्रशंसा मिळताना दिसत आहे. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी तुमच्या अंगावर पडण्याची शक्यता सुद्धा दिसत आहे. आणि ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची या कालखंडामध्ये विशेष काळजी घेणे हे गरजेचे आहे. या कालखंडामध्ये सिंह राशीचे नेतृत्वगुण वाढीस लागणार आहेत आणि जुन्या गुंतवणुकीमधून त्यांना लाभ होत असलेला दिसून येत आहे आणि नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे.